नमस्कार. घटना आहे एका वयोवृद्ध शिक्षक दाम्पत्यांची. नाशिक शहराच्या जेलरोड परिसरात असलेल्या एका मध्यमवर्गीय अपार्टमेंटमध्ये एक वृद्ध जोडपं शांततेने राहत होतं. लता आणि मुरलीधर जोशी दोघंही शिक्षकी पेशातील बुद्धिमान, सभ्य आणि समाजात मानाचं स्थान असलेलं जोडपं हे वय झालेलं पण डोळ्यात अजूनही तारुण्याची आठवण असलेलं. त्यांच्या सहवासात एक सुसंस्कृत शिस्त होती, एक न बोलता समजणारी भाषा होती, जी फक्त काळाच्या कसोटीवर टिकलेलं प्रेमच सांगू शकतं. लताबाई वयवर्ष शहात्तर, एकेकाळी एका खाजगी शाळेच्या मराठी विषयाच्या अध्यापिका होत्या. त्यांच्या शिकवण्याची पद्धत इतकी प्रभावी होती की अनेक विद्यार्थी आजही त्यांचं नाव कृतज्ञतेने घेतात. त्या गोड बोलणाऱ्या पण अत्यंत स्पष्ट वक्त्या होत्या. मुरलीधर जोशी हे वयवर्ष ऐंशी, कॉलेजात इतिहास विषयांचे प्राध्यापक. त्यांचे व्यक्तिमत्व देखील शिस्तप्रिय, थोडंसं कठोर, पण मन मिळावू. त्या दोघांनी लग्न केलं होतं पन्नास वर्षापूर्वी, अरेंज मॅरेज. पण काळानुसार प्रेम वाढत गेलं. सुरुवातीला साधी सुतारफळांची घरं, नंतर ते सुसंस्कृत अपार्टमेंटमध्ये. त्यांच्या संसाराला दोन मुलं, राहुल आणि सौरभ. दोघेही शिक्षण घेऊन मुंबईत उच्चपदस्थ अधिकारी बनले. काही वेळा नाशिकला आईबाबांकडे येत, कधी आईबाबांना मुंबईला घेऊन जात. सगळं काही सुरळीत चाललं होतं. पण दोन हजार सतरामध्ये एक दिवस लताबाईंना अचानक मेंदू विकाराचा झटका आला. त्या दिवसापासून त्यांच्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं. मेंदू विकारामुळे लताबाईचं बोलणं, चालणं, अन्न गिळणं अशा मूलभूत क्रिया देखील करू शकत नव्हत्या. काही काळासाठी त्या व्हेंटिलेटरवर होत्या. त्यानंतर घरी आणलं गेलं, परंतु त्या कायम अंथरुणावरच राहिल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य हरवलं, डोळ्यातील तेज विझलं. आता त्या केवळ श्वास घेणाऱ्या शरीरात रूपांतरित झाल्या होत्या. मुरलीधर जोशी एक शिक्षक, विचारवंत आणि लेखकही, पण आता त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक शब्द केवळ एका दुःखद शून्यातून हरवत बसला होता. ते दररोज सकाळी उठून लताबाईंचं तोंड पुसत, औषधं देत, केस विंचरत, त्यांच्याशी बोलत, पण उत्तर काहीच मिळत नाही. कधी केवळ डोळ्यातील पाण्याचा थेंब, कधी हलकीशी मान हलवणं. सुरुवातीला मुलं काही दिवसांनी यायची, पण नोकऱ्या, जबाबदारी आणि अंतर यामुळे भेटी कमी होत गेल्या. त्यामुळे मुरलीधर आणि लता या दोघांचं आयुष्य एका सीमित जागेतच अडकून पडलं. वृद्धापकाळात जेव्हा दोन माणसे एकमेकांसाठी असतात, तेव्हाच ती सोबत सर्वात अधिक मोलाची असते. आणि इथं त्यातील एकच व्यक्ती केवळ एक श्वास घेणारी शरीर बनून राहिली होती. लताबाईंच्या देखभालीसाठी एक मोलकरीण ठेवण्यात आली होती. ती चोवीस तास घरीच राहत होती. मुरलीधर जोशी आता फारसी कोणाशी बोलत नसत. ते स्वतःमध्येच हरवले होते.
त्यांच्या डायरीतील शेवटच्या काही नोंदी आजही मन हेलावून टाकतात. लता आहे, पण नाही सुद्धा. तिच्या नजरेत विचार असतात, पण उत्तर नाही. तिचा चेहरा शांत आहे, पण काळीज मात्र ओरडतंय, मी काय करू? माझं जगणं म्हणजे तिची सेवा. पण ही सेवा देखील आता शिक्षा वाटते, कारण तिला यातून काहीच मिळत नाही. एकदाच तिला मुक्त करावं का? हे विचार फक्त लिहायचे नसतात. ते जेव्हा एखाद्याचं पूर्ण आयुष्य व्यापून टाकतात, तेव्हा माणूस विचारांच्या पलीकडे जातो. त्या दिवशी बुधवार, संध्याकाळची वेळ होती. मोलकरीण थोड्याच वेळासाठी बाहेर गेली होती. घरात केवळ मुरलीधर आणि लताबाई होते. शांतता पसरली होती, इतकी की भिंतींनाही काळजाचा ठोका ऐकू यावा. मुरलीधर जोशी शांतपणे उठले. कपाट उघडलं आणि एक साडी बाजूला ठेवली. लताबाईंना तो साडीचा रंग आवडायचा. कधी काळी त्यांच्या वाढदिवसाला त्यांनी तीच साडी नेसली होती. पण आज ती साडी एका वेगळ्याच हेतूसाठी बाहेर काढली गेली होती. आणि मग त्यांनी लिहिलेला चिठ्ठीचा पान उघडलं. अक्षरात स्थैर्य होतं, पण शब्दामध्ये गुंड वेदना आणि निर्णय स्पष्ट दिसत होता. लता, मी तुला मुक्त करत आहे. तुझं दुःख बघवत नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो. अगदी पहिल्या दिवसापासून शेवटच्या श्वासापर्यंत मी तुला यातून सोडवत आहे. मग मीही येतोय तुझ्यासोबत, आपल्या आयुष्याच्या शेवटच्या प्रवासात. मग ते लताबाईच्या शेजारी बसले. त्यांच्या केसातून हात फिरवला. डोळ्यातून एक अश्रू टिपकला. लताबाई उठून काही विचारतील असं त्यांना क्षणभर वाटलं, पण तसं काहीच झालं नाही. शेवटी त्यांनी दोन्हीही हातांनी पत्नीचा चेहरा अलगद धरला आणि एक हळूवार पण ठाम गळा आवळण्याची क्रिया सुरू केली. डोळ्यात अश्रू होते, ओठावर कुजबूज होती, पण हात थांबले नाहीत. काही क्षणांनी लताबाईंचा श्वास थांबला. ते उठले. एक दीर्घ श्वास घेतला. आता त्यांचं सर्वस्व संपलं होतं. एक पायरी पार झाली होती आणि आता त्यांनी स्वतःसाठी शेवटची तयारी सुरू केली. मुरलीधर जोशींनी त्या चिठ्ठीवर टेबलावर ठेवलं, साडीचं टोक ठेवलं आणि दुसऱ्या खोलीत गेले. तिथे पंखा होता आणि तो फार जुना नव्हता. त्यांनी खुर्चीवर उभं राहत साडी घट्ट बांधली. एक शेवटची नजर फिरवली, जिथे त्यांनी अर्धशतक घालवलं होतं. हसताना, रडताना, भांडताना आणि त्या ओल्या डोळ्यांनी खाली उडी घेतली. त्याचं शरीर झुलू लागलं. शेवटचा श्वास निघून गेला. सुमारे सातच्या सुमारास मोलकरीण परत आली. दरवाजा बंद होता. काही वेळ थांबून बेल वाजवली. प्रतिसाद मिळाल्यावरही आवाज आला नाही. ती घाबरली. शेजारच्यांना बोलावून दरवाजा उघडण्यात आला. आज जे दृश्य होतं ते पाहून सर्वांची मनं सुन्न झाली. एका खोलीत लताबाई मृत अवस्थेत आणि दुसऱ्या खोलीत मुरलीधर जोशी गळफास घेतलेल्या अवस्थेत. सगळी कॉलनी हादरली. पोलिसांना फोन करण्यात आला. उपनगर पोलीस स्थानकातून अधिकारी पोचले. पंचनामा झाला. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. आत्महत्येपूर्वी लिहिलेली चिठ्ठी सापडली आणि तीच या कथेला एक वेगळं वळण देणारी ठरली. आम्हाला कोणीही जबाबदार धरू नये, मी तिला स्वर्गात पाठवलं, आता तिच्यासोबत मी देखील निघतोय. आम्हाला कोणाची तक्रार नाही. जोशी दाम्पत्यांची मुलं मुंबईहून धावत नाशिकला पोचली. आई वडिलांचा मृत शरीर पाहून कोसळली. त्यांच्या नजरेत अपराधाची भावना होती. कदाचित आपण अजून थोडा वेळ दिला असता तर शेजाऱ्यांनी सांगितलं, जोशी सर कायम शांत असायचे. पत्नीची सेवा करताना इतकं प्रेम दिसायचं की डोळे पाणवायचे. पण एकाकीपणा तो मोठा भस्मासूर आहे. संपूर्ण नाशिक शहरात एकच चर्चा होती, हा गुन्हा की त्याग, हा खून होता की परमोक्ष. प्रेमाचं शेवटचं रूप. या घटनेतून आपण काय शिकावं? जोशी दाम्पत्यांची गोष्ट केवळ एक गुण म्हणून पाहणं हे त्यांच्या आयुष्याचा अपमान ठरेल. ही कथा आहे त्या अविरत प्रेमाची, त्या न संपणाऱ्या जबाबदाऱ्यांची आणि त्या एकाकीपणाच्या खोलखोल जखमांची, ज्या कोणत्याही वृद्ध दाम्पत्याला कधीही भोगाव्या लागू शकतात. आज आपल्या समाजाला या गोष्टीकडून शिकण्याची गरज आहे. वृद्ध माणसाचं आयुष्य त्यांच्या स्वतःच्या हातात असावं, हो, पण त्यांचं भावनिक आरोग्य, एकेपा एकटेपणा, त्यांचा संवाद यांच्याकडे आपल्या सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. मुरलीधर आणि लता जोशी हे दोघेही एकमेकांवर प्रेम करणारे होते. इतकं प्रेम की मृत्यूही त्यांच्यातील साथ तोडू शकला नाही. कधी कधी मृत्यू म्हणजे अंत नसतो, तर एक सुस्पष्ट निवड असते. त्या व्यक्तीच्या अंतिम प्रेमासाठी, त्या जीवघेण्या एकाकीपणातून मुक्त होण्यासाठी. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटलं? आपली प प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.